नमस्कार, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम हे यूट्यूब चॅनल सादर करत आहे श्री नवनाथ कथासार या ग्रंथाचे क्रमशः वाचन. यामध्ये आज आपण पाहूया अध्याय बावीसावा. या अध्यायाचे घटक आहेत मैनाकिनीचे स्वर्गलोकी प्रस्थान, मच्छिंद्र मैनावती भेट आणि मीननाथांचा वध व संजीवन. या अध्यायाची फलश्रुती अशी आहे की विद्यासंपन्न मुलगा होईल आणि तो विद्वानांनाही मान्य असेल. गोरक्ष जालंधर चर्पटाश्च अडबंग कानीफ मच्छिंदराद्याः चौरंगी रेवानक भरत्री संज्ञाः भूम्यां बभूवुः नवनाथ सिद्धाः. नवनाथ स्मरणाचा प्रसिद्ध श्लोक म्हणून आपण अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय बावीसावा, घटक पहिला, मैनाकिनीचे स्वर्गलोकी प्रस्थान. श्री गणेशाय नमः. मच्छिंद्र व मीनानाथांना घेऊन गोरक्ष मार्गस्थ झाल्यावर उपरिचर वसूंनी मैनाकिनीला युक्तीने घरी नेले. पण काही केल्या तिला स्वस्थता वाटेना. नाथजींच्या आठवणीने तिला सारखे गहिवरून येत होते. तेव्हा ते म्हणाले, पद्मिनी, आता धैर्य धर, शोक आवर. या जगात सर्वच अशाश्वत आहे. जे आज आहे ते उद्या नाही. मग तू कशासाठी रडतेस? मच्छिंद्र कोण, तू कोण याचा विचार कर. तुम्हा दोघांचा सहवास हा केवळ योगायोग होता. ते कार्यापुरते तुझ्यापाशी आले आणि योग्य वेळ येताच स्वहितार्थ निघूनही गेले. मग तुलाही स्वतःचा विचार करायला नको का? आपले पूर्वपद आठवून ते गोरक्षांबरोबर गेले, तेव्हा तूही आपल्या पूर्वीच्या स्थानी सिंहल द्वीपास चल. तुला त्यांच्या विरहाचे दुःख वाटते ना? मग त्यांच्या भेटीची तुझी इच्छा मी पूर्ण करीन. त्यावेळी मीनानाथ व गोरक्ष हेही तुला भेटतील. बारा वर्षांनी इंद्र सिंहल द्वीपात मोठा यज्ञ करेल. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश सर्व देव आणि महान प्रतापी नवनाथही तेथे येतील. म्हणून शांत हो आणि माझ्याबरोबर स्वस्थानी चल. तेव्हा ती म्हणाली, महाराज, आपण मला मच्छिंद्रांची पुन्हा भेट घडवण्याचे वचन दिलेत तरच माझ्या मनाचे समाधान होऊन मला स्वास्थ्य लाभेल. तेव्हा तिची मनोअवस्था जाणून त्या कृपाळू वसूंनी तिला तसे वचन दिले. मग त्यांच्याच सूचनेवरून तिने दैर्भामा नावाच्या एका कर्तबगार दासीला गादीवर बसवून स्त्री राज्याची सर्व सूत्रे तिच्या हाती दिली. तिला राज्यकारभाराची सर्व माहिती दिली. निरोपाच्या वेळी रडणाऱ्या सर्व प्रजाजनांचे तिने सांत्वन केले आणि विमानात बसून निघाली. तिला सिंहल द्वीपात सोडून वसू स्वस्थानी गेले. घटक दुसरा, मच्छिंद्र आणि मैनावती भेट.
इकडे मच्छिंद्र व मीनानाथांसह स्त्री राज्यातून निघालेले गोरक्ष गौड बंगालकडे निघाले. मजल दर मजल करत ते तिघे त्या प्रांतात प्रवेशले. फिरत फिरत ते एका अमराईत आले. ते स्थान पाहताच गोरक्षांना त्यांची कानिफांशी झालेली भेट आठवली. त्यांच्यामुळेच आपल्याला गुरुनाथांचा ठावठिकाणा समजला. म्हणून त्यांच्या मनात कानिफांबद्दल अपार प्रेम दाटून आले. त्यांच्या आठवणीने त्यांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू तरळले. मीनानाथांना खांद्यावरून उतरवून त्यांनी त्या पवित्र जागेला नमस्कार केला. त्यावेळी त्यांची अवस्था पाहून मच्छिंद्रनाथांनी त्यांना त्यामागचे कारण विचारले. तेव्हा ते म्हणाले, गुरुजी, तपश्चर्या पूर्ण झाल्यावर मी तुमच्या भेटीसाठी व्याकुळ झालो होतो. तहान, भूक व देह कष्टांची पर्वा न करता तुम्हाला शोधत अहोरात्र वनवन भटकत होतो. पुढे दैवयोगाने याच ठिकाणी माझी आणि कानिफनाथांची भेट झाली. त्यांच्याकडूनच मला तुमची हकीकत कळली. मी स्त्री राज्यात आलो आणि आज तुम्ही माझ्याबरोबर आहात. या पुण्यस्थानाने माझी हरवलेली संपत्ती मला परत मिळवून देण्यात महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. म्हणून मी या स्थानाचा आणि कानिफनाथांचा आजन्म ऋणी राहीन. ते ऐकून नाथजींनाही भरून आले. त्यांनी त्यांना प्रेमाने जवळ घेतले आणि त्यांच्या गुरुभक्तीची प्रशंसा केली. पुढील प्रवासात गोरक्षांनी मच्छिंद्रनाथांना जालंधरनाथांची हकीकत सांगितली. तेव्हा राजा गोपीचंदाचे कृष्णकृत्य ऐकून ते प्रचंड संतापले. त्याला धडा शिकवण्यासाठी हेलापट्टणकडे निघाले. तेथे जाताच त्यांनी जालंधराची चौकशी केली. त्यावेळी कानिफांनी त्यांना गर्तेतून बाहेर काढल्याचे आणि गोपीचंदाने राज्यत्याग करून जोगदीक्षा घेतल्याचे वृत्त कळले. तेव्हा कुठे त्यांचा राग शांत झाला. तथापि तथापि पुढे जाण्यापूर्वी मैनावतीला भेटून जावे असा विचार करून ते राजगृही गेले. तेथे मैनावतीने त्यांची षोडशोपचारे पूजा केली. उत्तम आदरातिथ्य करून त्यांना संतुष्ट केले आणि त्यांना येण्याचे प्रयोजन विचारले. तेव्हा ते म्हणाले, माते, मी दत्तात्रयांचा शिष्य मच्छिंद्र आहे. तुझ्या सद्गुरूंना त्यांच्याकडूनच अनुग्रह झाला असल्याने जालंधर आणि मी गुरुबंधू आहोत. मार्गामध्ये तुझ्या मुलाने गोपीचंदाने त्यांची जी दुरावस्था केली ती हकीकत ऐकून मी त्याचा नाश करण्यासाठी आलो होतो. पण ग्रामस्थांकडून येथे घडलेला सर्व प्रकार आणि त्यांच्या मनातील तुझ्याबद्दलचा आदर पाहून तुला भेटण्यास आलो. जालंधरांना गुरु करून तू आपल्या जीवनाचे सार्थक केले आहेस आणि पुत्रासह आपली बेचाळीस कुळे उद्धारली आहेस. त्यामुळे तू खरोखरच धन्य आहेस. ते ऐकून तिचे हृदय भरून आले. तुमच्या दर्शनातच आमचा भाग्योदय आहे, असे म्हणून तिने त्यांना नमस्कार केला. त्यांना आग्रहाने तीन दिवस ठेवून घेतले. त्यांचा थोर सन्मान केला. निरोपाच्या वेळी मच्छिंद्रनाथांनी तिला अनेक शुभ आशीर्वाद दिले. घटक तिसरा, मीननाथांचा वध आणि संजीवन.
हेलापट्टण सोडल्यावर ते तीनही नाथ जगन्नाथपुरीस गेले. तेथे देवदर्शन करून तीन दिवसांनी पुन्हा प्रवासास निघाले. फिरत फिरत ते सौराष्ट्रात गेले. तेथे एका गावात वस्ती केली. सकाळी मच्छिंद्र व गोरक्ष उठले. त्यांनी सकाळची आन्हिके उरकली. मग गोरक्ष भिक्षेसाठी गेले आणि गावात हिंडून काही वेळाने परत आले. तोपर्यंत मीनानाथ झोपलेलेच होते. मच्छिंद्रांनी त्यांना उठवले आणि आडबाजूला प्रातर्विधीस बसवले. काही वेळाने ते म्हणाले, गोरक्ष, मीनानाथांना तिकडे शौचाला बसवले आहे. त्यांचे आटोपले असेल तर त्यांना धुवून आणा. त्यांच्या सांगण्यानुसार ते मीनानाथांपाशी गेले तेव्हा त्यांचे हात पाय विष्ठेने माखले होते. ते पाहून त्यांना प्रचंड किळस आली. ते मनोमन चडफडले. म्हणाले, गुरुजींनी ही पीडा कशाला बाळगली आहे तेच कळत नाही. ते स्त्री राज्यात गेलेच नसते तर यातले काही घडलेच नसते. ते काही नाही, आता ही उपाधी आपणच घालवली पाहिजे. मग त्या रागाच्या भरात त्यांनी मीनानाथांना नदीवर नेले आणि गुरुदेवांनी यांना धुवून आणायला सांगितले आहे ना, मग आतून बाहेरून धुवूनच काढतो असे म्हणून त्यांना खडकावर आपटून ठार केले. त्यांचे कातडे काढून घेतले. हाडे व मांस जलचरांना खाऊ घातले. मग ते कातडे धुवून खांद्यावर टाकले आणि तडक मुक्कामी परतले. त्यावेळी नाथजी भांग आणण्यासाठी गावात गेले होते. गोरक्षांनी ते कातडे उन्हात वाळत टाकले आणि त्यांची वाट पाहत बसले. काही वेळांनी नाथजी भांग घेऊन आले आणि पाट्यावर वाटत बसले. तेव्हा गोरक्षांना निवांत बसलेले पाहून त्यांनी विचारले, मीनानाथ कुठे दिसत नाहीत? ते म्हणाले, मी त्यांना धुवून वाळत टाकले आहे. ते ऐकून ते संभ्रमात पडले. त्यांनी विचारले, वाळत घातले आहे? कुठे? हा काय प्रकार आहे? गोरक्ष उत्तरले, ते काय तिथे उन्हात? विश्वास बसत नसेल तर बाहेर जाऊन खात्री करून घ्या. तेव्हा त्यांनी बाहेर जाऊन पाहिले असता मीनानाथांची कातडी सुकत घातलेली पाहून त्यांना मोठा धक्का बसला आणि मूर्छा येऊन ते खाली कोसळले. काही वेळाने भानावर आल्यावर त्यांनी पुत्र शोकाने हंबरडा फोडला. ते छाती बडवून आक्रोश करू लागले. कातडीला कवटाळून विलाप करू लागले. वत्सा, तुम्हाला बरोबर आणण्यात मी फार मोठी चूक केली. आता मैनाकिनीला माझे तोंड कसे दाखवू? तिला काय उत्तर देऊ? तुमच्यासारखा तेजस्वी पुत्र मला पुन्हा लाभणार नाही. तुम्ही किती चांगले होतात, गुणवान होतात. मला सोडून तुम्ही कधीच कुठे गेला नाहीत. आता मी काय करू? तुम्हाला कुठे शोधू? तुम्हाला पाहिल्याशिवाय माझे समाधान होणार नाही. म्हणून कोणीतरी माझे मीनानाथ मला दाखवा हो. त्यावेळी त्यांचा पुत्रशोक पाहून गोरक्ष स्तब्धच झाले. ते त्यांचे सांत्वन करू लागले. म्हणाले, गुरुजी, सावध व्हा.
स्वतःला आवरा. देहादिकांचा मोह धरणे अज्ञान आहे. जे अशाश्वत आहे त्याविषयी शोक करण्यात काहीही अर्थ नाही, हे तुम्हीही चांगलेच जाणता. कारण सर्वगत चैतन्य आतही आहे आणि बाहेरही आहे. वस्तूंचा नाश झाला म्हणून त्या तत्वाची यत्किंचितही हानी होत नाही. आत्मा अमर आहे. त्यामुळे देहाला प्राप्त होणारे जन्म मरण ही केवळ भ्रांती आहे. सारांश तत्वार्थाने मीनानाथ काल होते, आता आहेत आणि उद्याही असतील. म्हणून त्यांच्या नश्वर देहाकरिता तुम्ही मांडलेला आक्रोश योग्य नाही. अशा प्रकारे गोरक्षांनी त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांची रडारड थांबेना. मीनानाथ सदेह भेटल्याशिवाय हा शोक थांबणार नाही असा त्यांनी आग्रहच धरला. तेव्हा त्यांचा नाईलाज झाला. त्यांनी संजीवनी मंत्राने भारलेले भस्म त्या कातड्यावर टाकून मीनानाथांना जिवंत केले. त्यांनी बाबा बाबा असे म्हणत धावत जाऊन मच्छिंद्रांच्या गळ्याला मिठी मारली. त्यांनीही त्यांचे वात्सल्याने मुके घेतले. दुसऱ्या दिवशी ते तिघे पुढील प्रवासास निघाले. त्या समयी मार्गाने जात असताना गोरक्षांनी मच्छिंद्रांना विचारले. म्हणाले, गुरुजी, तुमचे सामर्थ्य महान आहे. तुम्ही शेकडो मीनानाथ उत्पन्न करू शकता. तसेच देह नश्वर असून आत्मा शाश्वत आहे हेही तुम्हाला ठाऊक आहे. आणि असे असताना काल जो तुम्ही विलाप केला त्यामागचे कारण मला सांगू शकाल काय? त्यावर नाथजींनी प्रतिप्रश्न केला, तुम्ही कोणत्या हेतूने मीनानाथांना मारलेत? ते उत्तरले, तुम्ही आत्मज्ञानी, विरक्त व संन्याशी आहात आणि मीनानाथांवर अपार मायाही करता. म्हणून तुमच्या ठिकाणी आशा, तृष्णा, इच्छा, लोभ, मोह, ममता या विकारांचे प्राबल्य अजूनही आहे का ते पाहण्यासाठी मी हे कृत्य केले. तेव्हा मच्छिंद्र हसून म्हणाले, गोरक्ष, तुम्ही जशी माझी परीक्षा घेतलीत ना, तशीच मीही तुमची परीक्षा घेतली. अहो, मीनानाथ, त्यांचा देह हे आभास आहेत असे तुम्ही म्हणालात. मग विष्ठेने माखलेल्या त्यांच्या देहाला पाहून तुम्हाला किळस का हो वाटली? तुम्ही त्यांच्या अस्थी आणि मांस जलचरांना खाऊ घातलेत, त्यावेळी ते आभास आहेत असे तुम्हाला नाही का वाटले? कारण मायेच्या क्षेत्रात ते सर्व खोटे असूनही खरेच वाटते. भ्रांती म्हणतात ती हीच भ्रांती. याच भ्रांतीमुळेच माझे रडणेही तुम्हाला खरे वाटले, पण तोही भासच होता बरं का. यावरून हे सर्व शरीर धर्म खोटे आहेत हे लक्षात घ्या. ते ऐकून गोरक्ष काय समजायचे ते समजले.
आपण आपल्या गुरूंना मोहजालातून बाहेर काढले असे त्यांना जे वाटत होते ते किती व्यर्थ आहे याची त्यांना जाणीव झाली. आपले गुरु मारुतींना त्यांच्या वचनातून आणि मैनाकिनीला तिला मिळालेल्या शापातून सोडवण्यासाठीच स्त्री राज्यात राहिले होते. त्यांचे स्वतःचे तेथे काहीच काम नव्हते हे रहस्य आता त्यांना उलगडले. त्यावेळी आपले सद्गुरू किती कृपावंत आणि श्रेष्ठ महात्मा आहेत याची खूण पटून त्यांचे हृदय आनंदाने भरून गेले. त्यांनी त्याच क्षणी त्यांच्या चरणांना वंदन करून त्यांची क्षमा मागितली. त्यावेळी त्यांना जवळ घेऊन ते म्हणाले, वत्स, तुमचे लक्ष अलक्षाच्या ठिकाणी आहे किंवा नाही? तुम्हाला लौकिक पारलौकिकाचे किती ज्ञान आहे? तुम्हाला विज्ञानासंबंधी कितपत ठाऊक आहे? तुम्हाला शाश्वत आणि अशाश्वताचा सम्यक बोध झाला आहे की नाही? हे सर्व जाणून घेण्यासाठीच मी ते लीला कौतुक केले होते. पण आता शंका नाही, तुम्ही पूर्ण ज्ञानी झाले आहात. ते ऐकून त्यांना गहिवरून आले. गुरुजी, हा आपल्याच कृपेचा प्रसाद आहे, असे बोलताना गोरक्षांना द कंठ दाटून आला होता. अध्याय बावीसावा समाप्त.